मी म्हटलं तसं खूप कमी लोकांमध्ये हायपरथायरॉइडिझम दिसतो, पहिली गोष्ट. आणि तो क्रिटिकल असतो. हायपरथायरॉइडिझम म्हणजे ओव्हर ॲक्टिव्ह thyroid. त्याच्यामध्ये T3च्या लेवल्स वाढलेल्या असतात, मेटाबॉलिझम खूप फास्ट असतं, त्यामुळे अशा मेटाबॉलिझम दोन्ही तर डिस्टर्ब असतं, आपण बघितलं आहे पहिल्यापासूनच.
Overactive thyroid.
सो अशा केसेसमध्ये हायपर ॲक्टिव्ह शरीर आतून असतं, पण तो उत्साह, ते न्यूट्रिशनल डिफिशियन्सी, जो उत्साह असला पाहिजे तो दिसत तर नाही, थकवा जाणवतोच. किंवा आतून मला वाटतंय की काहीतरी करावं, पण ते करण्याची शरीराचीच तयारी नसते.
काहीच नाही.
मग मसल पेन आहे, जॉईंट पेन आहे किंवा बाकी सगळ्या गोष्टीतली डिफिशियन्सी आहे.
Very bad.
सो अशा केसेस मध्ये ते एक तर बारीक असतात खूप, पॅनिक असतात, अन्झायटी लेवल खूप जास्त असते अशा पेशंट्समध्ये. आणि त्याचे जे प्रकार आहेत, म्हणजे फक्त हायपरथायरॉइडिझममध्ये T3 disturb असेल तर ठीक आहे, आपण त्याला ॲटलिस्ट काही पद्धतीच्या मेडिसिननी किंवा डाएटनी कंट्रोलमध्ये आणू शकतो. पण त्याच्यामध्ये असे काही सब टाईप आहेत जे आपल्याला बघितल्यावर सुद्धा त्रास होतो. पेशंट कशा पद्धतीने ते सफर करतो, नक्कीच ती काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. पहिला आहे graves disease. Graves disease मध्ये हा हायपरथायरॉइडिझमचा एक प्रकार आहे. डोळे जे आहेत त्याचे बाहेर आल्यासारखे दिसतात, बल्जिंग ऑफ आईज, डोळ्याच्या भोवती स्वेलिंग असतं, चेहऱ्यावरती खूप जास्त स्वेलिंग असतं, डोळ्यामध्ये अगदी टोचल्यासारख्या वेदना होत असतात, लाईटला सेन्सिटिव्ह असतात डोळे किंवा विजन त्यांची ब्लर व्हायला लागते आणि खूप जास्त पेनमध्ये ते असतात पेशंट्स. म्हणजे शारीरिक वेदना म्हणजे तो आपल्या डोळ्यांसारख्या इतक्या नाजूक अवयवाला सतत पेन, तुमची झोप डिस्टर्ब असते, डोळे ओढल्यासारखे दिसतात, चष्मा खूप जाड मोठा चष्मा लावून सुद्धा विजनला प्रॉब्लेमच येत असतो.
पेन म्हणजे शारीरिक वेदना होतात की? जास्त नंबर.
आणि अशा केसेसमध्ये आपल्याकडे पण एक thyroid फ्री फॉरएव्हरमध्ये एक पेशंट होती, म्हणजे आहे आपल्यासोबत अजूनही, त्या पद्धतीने ट्रीटमेंट घेत आहेत. सो त्यांना इतक्या जास्त लेवलपर्यंत ग्रेव्स डिसीजमुळे त्रास झाला होता की काही एका कारणास्तव थोड्याशा त्या शिंकल्या की खोकल्या, थोड्याशा त्या तेवढ्या ॲक्टिव्हिटीने सुद्धा डोळा त्यांचा बाहेर आल्यासारखा झाला होता.
आई गं.
सो पटकन तो त्यांनी दाबला, त्यांचे मिस्टर होते, त्यांनी तो पटकन आत घेतला किंवा काय, इतक्या लेवलपर्यंत ते डोळे आतून बाहेर आल्यासारखे दिसतात, ओढल्यासारखे दिसतात. सो अशा केसेसमध्ये पेशंट अतिशय इरिटेबल असतो आणि सतत काळजी असते त्यांना त्या पद्धतीने, फिजिकल डिफॉर्मिटी झालेली असते, चेहऱ्यावर मध्ये डोळे सगळ्यात सौंदर्याचं प्रतीक असतं, पण त्या केसमध्ये सुद्धा ग्रेव्स डिसीजमध्ये पर्टिक्युलरली डोळ्यांवरती परिणाम होतो.
साहजिक आहे. पण ह्यामध्ये पर्टिक्युलरली डोळ्यांवरच परिणाम होतो का?
काही वेळेला या ग्रेव्स डिसीजच्या पेशंट्समध्ये goiter म्हणजे गलगंड जे आपण म्हणतो त्या पद्धतीचे सिम्पटम्स पण दिसू शकतात. पण मेजरली graves disease हा या पद्धतीने सिम्पटम दाखवतो. सो आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा पहिले तुमचे जे हार्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे तो नॉर्मलाईज करण्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं असतं आणि त्यानंतर मग जी काही फिजिकल डिफॉर्मिटी झाली आहे त्याच्यावरती आपल्याला काम करणं.
हा रिव्हर्स होतो?
हा रिव्हर्स होणं थोडा पॉसिबल नसतं, पण कंट्रोलमध्ये ठेवणं महत्त्वाचं आहे.
कठीण आहे.
अदरवाईज त्याचे बाकीचे जे काही साईड इफेक्ट्स किंवा कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात ते त्रासदायक असतात.
त्रासदायक. नाही, तुमची आत्ताची केस ऐकूनच जाणीव होतीये मला किती किती त्रासदायक असेल हा.
ॲक्चुअली येस. सो आपल्याकडे ती पेशंट आली त्याच्या आधी हा इन्सिडन्स तिच्याकडे झाला होता.
हं, हं.
त्यानंतर टचवूड तिला या पद्धतीचा त्रास झालेला नाही आहे. तिचे रिपोर्टसुद्धा आता नॉर्मल यायला सुरुवात झाली आहे.
Very nice, very nice.
So physical जे काही डिफॉर्मिटी आहे तीही हळूहळू कंट्रोलमध्ये येईल अशी इच्छा नक्कीच आहे.
कंट्रोलमध्ये येतीये. Okay, very nice. ग्रेव्ह म्हणालात ना?
Graves disease.
Graves ह्याच्या व्यतिरिक्त काही आहेत? लहान मुलांमध्ये पर्टिक्युलरली तो कंजायटल एक म्हणालात.
येस. कंजेनायटल तो हायपोथायरॉइडिझममध्ये येतो.
कंजनायटल.
जनरली लहान मुलांना हायपरथायरॉइडिझम नाही दिसत. 12 वर्षानंतर हॅशिमोटोज किंवा हायपरथायरॉइडिझमची लक्षणं दिसू शकतात, पण त्याच्यापेक्षा जे लहान मुलं आहेत त्यांच्यामध्ये दिसत नाही.
ओके. ओके. ओके.
दुसरं एक आहे थायरॉइडायटिस म्हणून एक आहे. आयटिस म्हणजे कुठल्याही ह्याच्यात आयटिस आलं की ते इन्फ्लमेशन असं म्हणू शकतो आपण.
बरं. ओके.
मग टॉन्सिलायटिस म्हणतात किंवा अपेंडिसायटिस म्हणतात.
हं. हं, हं.
आयटिस जिथे आहे तर तिथं इन्फ्लमेशन, स्वेलिंग अशा पद्धतीचं असतं.
इन्फ्लमेशन, स्वेलिंग.
सो यालासुद्धा हायपर ॲक्टिव्ह थायरॉईडमुळंच ह्या गोष्टी होतात.
बरं.
thyroid ग्लँडला सूज येते.
हं, हं.
ही सूज आलेली असताना ती मे बी टेम्पररी असू शकते, म्हणजे काही इन्फेक्शननी आलेली आहे.
बरं.
सो ती ट्रीटेबल आहे. लवकर ती लक्षात आली, योग्य पद्धतीच्या ट्रीटमेंटमध्ये आपण आलो तर नक्कीच ती कंट्रोलमध्ये येते, पूर्णतः बरी पण होते.
बरं. बरं.
पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ते पहिलं टेम्पररी हायपर थायरॉइडिझमचा प्रकार असतो. लेटर ऑन तो हायपोथायरॉइडिझममध्ये कन्वर्ट होऊ शकतो आणि तो परमनंटली राहू शकतो.
ओह!
सो अशा केसेसमध्ये तू जे पहिलं वाक्य इतकं खूप छान एपिसोडची सुरुवात केलीस की आपल्या शरीराकडे लक्ष देणं किती महत्त्वाचं आहे.
हं.
खूप छोटे छोटे सिम्पटम्स आपल्याला दिसत असतात आणि आपण खूप त्याच्याकडे दुर्लक्ष करतो.
आहेत, जे आपण दुर्लक्ष करतो.
त्या गोष्टी समजून घेणं आणि त्याच्यावर काम करणं फार महत्त्वाचं असतं.
हं. अगदीच, अगदीच. डॉक्टर, एक प्रकार मी पाहिलाय, इथे गळ्याला गाठ आल्यासारखी, तर thyroid इथे आहे असं म्हणताय तुम्ही, तर मग ती गाठ त्याच्याशीच रिलेटेड असते का?
बरोबर. हो, अगदीच, अगदीच. त्याला goiter म्हणतात किंवा आयुर्वेदामध्ये गलगंड असं गलगंड शब्द ऐकला असेल.
बरं. गलगंड, एक्झॅक्टली, मला नाव लक्षात येत नव्हतं. हां.
खूप रेअर केसेसमध्ये आजकाल तो दिसतो. आधीच्या काळामध्ये हा प्रकार खूप जास्त दिसायचा, कारण तो आयोडीन डिफिशियन्सीमुळं होणारा ते सिम्पटम आहे म्हणायला हरकत नाही.
हो. बरं.
पण आजकाल आपण सगळेजण जागरूक आहेत आणि त्या पद्धतीने आयोडीनची मात्रासुद्धा आहारात मिठाच्या प्रमाणात आणि बाकी डाएट थ्रू पण घेतली जाते.
व्यवस्थित प्रमाणात आहे. हं. बरोबर.
पण तरीही काही पर्सेंटेजमध्ये goiter आपल्याला अजूनही दिसतो. या goiter मध्ये पण अजूनही दोन प्रकार आहेत म्हणायला हरकत नाही. एक तर नोड्युलर goiter म्हणतात, ज्याच्यामध्ये एका बाजूच्या लोबला थायरॉईडच्या नोड्यूल किंवा स्वेलिंग असतं किंवा गाठ असते म्हणायला हरकत नाही आहे.
बरं. हं, हं.
दुसरा प्रकार आहे मल्टीनोड्युलर goiter.
म्हणजे अनेक गाठी असतात का?
अनेक गाठी असतात छोट्या छोट्या. सो बाहेर आपल्याला एक्सटर्नली सुद्धा त्या आपण फील करू शकतो, आपल्याला दिसू शकतात. आणि एक जे मेन म्हणतो आपण goiter, मोठा पूर्ण thyroid ग्लँडलाच स्वेलिंग असतं, ती गाठ तयार झालेली असते, याला आपण एनलार्जमेंट ऑफ thyroid ग्लँड असं म्हणतो. याला मेन कारण असं असतं की आपल्या शरीरात आपण रूट कॉजेस पाहिले की हे thyroid होण्याची लक्षणं किंवा कारणं काय आहेत. सो त्या कारणांमुळं जेव्हा आपल्या शरीरात thyroid योग्य प्रमाणात तयार होत नसतं, त्यावेळेला शरीराकडून एक प्रतिक्षिप्त क्रिया म्हणून हे सिम्पटम दिसायला लागतं की thyroid योग्य पद्धतीने प्रोड्यूस होत नाही आहेत हार्मोन्स. तर ग्लँडचा साईज वाढवला जातो आणि त्या थ्रू ते हार्मोन्स प्रोड्यूस करता येत आहेत का, अशा पद्धतीने शरीरानं ती दिलेली एक रिॲक्शन असती. आणि मग ते खरं तर फिजिकली आपण जेव्हा बघतो तेव्हा ते खूप मोठं दिसतं, ते वाढत जाऊ शकतं आणि ते एकंदरीतच आपल्याला फिमेलना जनरली प्रचंड त्रासदायक असतं.
मोठं दिसतं.
फिजिओलॉजिकली आपण जेव्हा एखाद्या स्त्रीला बघतो त्यावेळेला तिच्या ते सौंदर्याची डेफिनेशनच बदलती जेव्हा अशा पद्धतीच्या गाठी तिच्या मानेवरती दिसतात.
आणि दुसरं, अन्ननलिका किंवा श्वसन नलिका ह्यावर काही परिणाम होतो का?
ह्याचा परिणाम होऊ शकतो.
होऊ शकतो.
कारण थायरॉइडची जी ग्लँड एनलार्ज झालेली असती ती जर पुढच्या बाजूनी असेल तर ती पुढं गाठ वाढत जाते. पण तेवढ्याच पद्धतीने ती आतल्या बाजूला सुद्धा स्वेलिंग किंवा एनलार्जमेंट व्हायला सुरुवात झाली तर ती पुढं जाऊन आपल्या ट्रकियाला म्हणजे श्वासनलिकेला सुद्धा त्रास देऊ शकते. कित्येक पेशंट्स आपण बघतो पण आहोत. आत्ता परवाच माझ्या OPDमध्ये एक पेशंट येऊन गेला, तिला या पद्धतीचा त्रास आहे. एका बाजूनी नोड्युलर goiter तिला डेव्हलप झालाय आणि तो तिच्या ट्रकियाला डेव्हिएट करतोय, श्वासनलिकेला डेव्हिएट करतो आहे.
गलगंड,
सो अशा केसेसमध्ये मग हे रिव्हर्सल पॉसिबल आहे का किंवा आम्ही ऑपरेशन टाळू शकतो का, अशा प्रश्न घेऊन पेशंट माझ्याकडे येतात. पण ही जी फिजिओलॉजिकल डिफॉर्मिटी तयार झाली आहे, जी आपल्या इतर ऑर्गन्सना त्रास देते आहे, त्यावेळेला मग रिव्हर्सलसाठी ट्रायल अँड एरर करणं किंवा ती वेळ घेणं इतकं सोपं नाही आहे किंवा ती घेऊ नये. त्यावेळची ती कंडिशन आहे ऑपरेटिव्हचीच आणि ऑपरेशन केल्यानंतर मग आपण पुढची प्रिकॉशन कशी घ्यायची हे आपण नक्कीच त्या पेशंटना गाईड करू शकतो. पण अशा पद्धतीने जर आपल्या ती गाठ किंवा ती एनलार्जमेंट, ते goiter आपल्या इंटरनल ऑर्गनला त्रास देत असेल तर नक्कीच ती ऑपरेटिव्ह केस आहे. पण ती जर देत नसेल तर एकतर ते आपण तशीच ठेवू शकतो, त्याच्यावरती काही काम डाएट म्हणा किंवा एक्सरसाइज आपण करतो, पण तरीही ती पूर्णतः गाठ निघून जाईल का विदाऊट ऑपरेशन?
मी विचारणारच होते आता हे.
हां, सो काही केसेसमध्ये पॉसिबल होतं.
पूर्ण डेव्हलप झालेली goiter ची गाठ असेल तर ती नाही पूर्णतः रिव्हर्स होत किंवा ती कमी होत जाणं, मग निघून जाणं, अशा स्टेप्स नाही त्याच्यामध्ये होत. ती डिफॉर्मिटी तशीच राहते. पण इनिशियल स्टेज आहे, साईज छोटा आहे, मग मल्टीनोड्युलर goiter असेल किंवा एक छोटा नोड्यूल असेल, तर रिमूव्ह करण्याच्या आधी आपण जर TFF सारख्या सिस्टीममध्ये जर आपण असू आणि काही लाईफस्टाईल मॉडिफिकेशनवर आपण काम करत असू, तर ती गाठ कमी होताना दिसतीये सिग्निफिकंटली.
रिमूव्ह करू शकतो.
आपल्याकडं स्नेहल राजवाडकर म्हणून पेशंट आहेत. विदिन 7 to 8 मंथ्समध्ये त्यांच्या मल्टीनोड्युलर goiter मध्ये खूप छान आपल्याला रिव्हर्सल दिसलं. म्हणजे त्यांच्या 6-7 महिन्यांपूर्वीच्या जो गाठीचा साईज होता, निम्म्यापेक्षा जास्त पद्धतीने तो कमी झालेला दिसला आपल्याला.
Very good.
सो हे TFFचं एक नक्कीच अचिव्हमेंट आहे.
यश. येस, नक्कीच.
आणि अशा पद्धतीने थोडा पेशन्स ठेवून आपण जर काम करू शकलो ना, तर नक्कीच त्या पद्धतीचा thyroid reversal होऊ शकतो.
Very nice.
So काही असेच माझे व्हिडिओज किंवा माझे पेशंट्सचे टेस्टिमोनियल्स बघूनच मी तुला म्हणलं, तो पेशंट आपल्याकडे आला होता सेकंड ओपिनियनसाठी की मला हे ऑपरेशन टाळायचं आहे, मी काय करू? पण काही केसेस आपल्या हातात नसतात, त्याला जी इमर्जन्सी आहे हे दुर्लक्ष केलं, थोडं डिले की नाही ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ती इतक्या लेवलला जाईपर्यंत आपण त्याची काहीच काळजी घेतली नसेल तर मग त्याला ऑप्शन राहत नाही.
नसतात. दुर्लक्ष केल्यामुळेच आपण दुसरं काय म्हणू शकतो त्यामध्ये? अगदीच. काहीच करू शकत नाही. ओके.